Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक सातपूर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार फेडरेशन CITU यांचे तिसरे राज्य अधिवेशन. नाशिक सातपूरमधील CITU यांचे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार फेडरेशन तिसरे राज्य अधिवेशन बांधकाम कामगारांचे राष्ट्रीय सचिव श्री आर का राजपंडित, सीटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर DL Karad, राज्य फेडरेशनचे अध्यक्ष comrade M S Shaikh, general secretary comrade Bharma Kamble, comrade Sitaram Thombare, Nashik जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड देवीदास आडोळे, नाशिक जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट जयंत जायभावे, स्वागत अध्यक्ष ॲडव्होकेट तानाजी जायभावे, कॉम्रेड ॲडव्होकेट वसुधा कराड, कॉम्रेड सिंधुताई शार्दूल, कॉम्रेड दिनेश सातभाई तसेच संपूर्ण कामगार वर्ग आणि CITUचे संपूर्ण कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात 13 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता जुने C2 office, Satpur गाव येथून भव्य मिरवणूक काढून सर्वप्रथम सातपूर गावातील शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून तसेच सातपूर गावातील राजवाड्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला व भव्य मिरवणुकीस प्रारंभ झाला. प्रारंभ होत असताना संपूर्ण रस्त्याला लाल बावट्याचे स्वरूप प्राप्त झाले होते आणि घोषणांच्या स्वरूपात मिरवणूक थेट ITI सिग्नलकडून C2 कामगार भवन, खुटवड नगर येथे अधिवेशन स्थळी नेण्यात आली व तेथे जाहीर सभेला सुरुवात झाली. सर्वप्रथम प्रमुख मान्यवरांचा शॉल, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला व प्रमुख अतिथींच्या भाषणाला सुरुवात झाली. भाषणामध्ये प्रमुख अतिथींनी ज्या बांधकाम कामगारांच्या अनेक समस्या प्रलंबित होत्या, त्या केंद्र व राज्य सरकारच्या कामगार विरोधी धोरणांमुळे बांधकाम क्षेत्र व कामगार संकटात आले आहेत, त्याकरता आपल्याला भविष्यात या मागण्यांसाठी मोठा लढा करायचा आहे, असे प्रमुख पाहुण्यांनी भाषणात सांगितले. कामगारांच्या बोनस व लाभाच्या रकमेत वाढ झाली पाहिजे. घरकुल योजना, विवाहासाठी अर्थसहाय्य या गोष्टी सरकारला द्यायला तयार नाही. त्यामुळे भविष्यात आपल्याला या मागण्यांसाठी मोठा लढा द्यायला हवा. प्रशासन C2चे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर DL Karad यांनी संपूर्ण कामगार वर्गाला आपल्या भाषणातून सांगण्यात आले. यानंतर संपूर्ण कामगार वर्गाने टाळ्यांच्या गजरात त्यांच्या भाषणाचे स्वागत केले. शासनाकडे बांधकाम कामगारांचे किती पैसे शिल्लक आहेत आणि संपूर्ण राज्यात आतापर्यंत किती नोंदी झाल्यात याबद्दलही खुलासा करण्यात आला. संपूर्ण लेखाजोखा संपूर्ण पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये दाखविण्यात आला आणि शेवटी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन कार्यक्रम झाला. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासाठी कॅमेरामॅन रमेश गिरी गोसावीसह प्रतिनिधी रामचंद्र ताठे, सातपूर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.